नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 8500 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली आहे 3006 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7321 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 6206 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2474 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 4115 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आलेली 4470 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 936 क्विंटलची, किमान दर भेटले 6920 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1415 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 1060 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7031 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.